नमस्कार, मी गायत्री. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी तेल बनवत आहे. ह्या तेलाने मी घरगुती तेल बनवत आहे. ह्या घरगुती तेलामुळे माझे केस एकदम दाट आणि पांढरे केस हे काळे झाले आहेत आणि गळणंही कमी झालं त्याने. आता त्यासाठी लागणारी सामग्री मी सांगते. काही जणांचे मेसेज येत होते मला की कसं बनवलं आहे तुम्ही हे तेल, तर मी तेच सांगत आहे. तेल बनवण्यासाठी तुम्हाला एक पॅराशूट तेलाची बॉटल घ्यायची आहे 20 रुपयाची. ही मी 20 रुपयाची घेतलेली आहे, 45 mlची. आणि त्यासाठी लागणारे हा कढीपत्ता, एक कोरफड आणि जास्वंदाची फुले आणि अर्धा चमचा मेथी, अर्धा चमचा मेथी घ्यायची आहे. आणि लागलं तर तुम्हाला एक आवळा घेऊ शकता तुम्ही. आवळा हे चांगलं असतं. आवळा मला ते भेटलं नाही त्यामुळे मी टाकत नाही आता सध्या, पण तो तुम्ही टाकलंच पाहिजे ते आवळा. आणि 1-2 आवळा असं किसून घ्यायचं. किसलं की मग आपण सर्वात पहिले गॅस चालू करायचा आहे. मंद गॅस चालू करायला ठेवायचा आणि त्यावर कढई टाकायची. तुम्ही लोखंडी कढई घेतली तर खूपच चांगलं. आता आपण सर्वात पहिले यात तेल टाकायचं आहे. आता आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे थोडं गरम करून घेणे. 5-10 मिनटं असं कडक तापवायचं कडकडीत. चला तर आपलं तेल कडकडीत तापलेलं आहे. त्यात आपल्याला अगोदर टाकायचे आहे अर्धा चमचा मेथी. गॅस मंद ठेवायचा. आता मेथी चांगली लालसर होऊ द्यायची आहे, उकळीपर्यंत चांगली उकळून घ्यायची मेथी. चला तर आपली मेथी लाल झालेली आहे त्यात. आता त्यात टाकायचा कढीपत्ता. कढीपत्ता पण चांगला उकळून घ्यायचा त्यात. किती वेळपर्यंत गॅस मंद ठेवायचा. आता कढीपत्तासुद्धा चांगला उकळून झालेला आहे. त्यात टाकायचा कोरफडीचा गर. कोरफडीचा गर काढून घेतलंस अगदी उत्तम. आणि आपल्याकडं छोटी कोरफड असले तरी असे छोटे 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 तुकडे करून टाकले तरी चालते.
तुम्ही गर टाकू शकता काढून, तो अगदी उत्तम. मला जास्त कोरफड नाही मिळाली म्हणून मी थोडंसं कट करून टाकले. आणि हो, यात म्हणजे आवळा मेन आहे, आवळा टाकायचा. मला यावेळेस आवळा भेटला नाही, त्यामुळे तुम्ही आवळा टाका. हे बघा, असं छानपैकी उकळू द्यायचं किती वेळेपर्यंत. आता आपल्याला टाकायचं आहे जास्वंदाची फुले. जास्वंदाची फुले तुम्ही कशी टाकू शकता, अगदी ताजी किंवा सुरकटलेली, कशी पण, फक्त जास्वंदाची फुले टाकायची. मस्त असं किती वेळेपर्यंत कडकडीत तेलामध्ये चांगलं त्याला तळून घ्यायचं. तुम्ही जास्तही करू शकता, तुम्हाला जास्त तेल बनवायचं असेल, पण मी थोडं थोडं बनवते हप्त्यातून एकदा. आणि लावायचं कसं तर आपण जेव्हा केस धुतो, समजा सकाळी केस धुवायचे तर रात्री लावायचं, चांगलं मसाज करायची केसांना आणि सकाळी केस धुवून टाकायचे. रात्री तेल लावून ठेवायचे रात्रभर, म्हणजे आपल्या केसांच्या मुळाला मूर असतं ते. आणि मेथी कमीच टाकायची, मी अर्धा चमचा सांगितलं, कमीच टाकायची कारण मेथी गरम असते. मस्त उकळून घ्यायचं, 15 मिनटं उकळून घ्यायचं सर्व काही, किंवा 10 मिनटं उकळलं तरी चालतं. 10 मिनटं उकळून घ्यायचं याला. चला तर आपलं तेल उकळून रेडी आहे. हे बघा कसं पिवळा रंग आलेला आहे तेलाला. आता याला आपण एका वाटीमध्ये चहाच्या गाळणीने किंवा दुसरी कोणतीही गाळणी असेल तुमची चाळून घेऊया. हे पूर्ण मिश्रण टाकायचं त्यात आणि चमच्यानंच प्रेस करून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये तेल जे मुरलेलं असतं ना फुलांमध्ये, तर ते प्रेस करून घ्यायचं त्याला. हे असं तेल बनलेलं आहे आपलं. आता याला एका बॉटलमध्ये किंवा आपण जे तेल घेतलं त्या बॉटलमधून त्या बॉटलमध्ये ठेवायचं पॅक करून.
आणि आठवड्यातून 3 वेळेस लावायचं. जेव्हा आपण केस धुतो त्याच्या आदल्या दिवशी रात्रीचं केसांना मसाज करून लावायचं आणि रात्रभर ठेवायचं, कारण ते चांगलं मुरसतं केसांच्या मुळामध्ये. आणि सकाळी आपलं शॅम्पूच्या पाण्याने केस धुवून टाकायचे. खूप उपयुक्त आहे हा, तुम्ही नक्की करून बघा. मला माझे केस दाटही झालेले आहे, पांढरे केस काळे पण झालेले आहे आणि गळणं पण खूप कमी झालं आहे. तर करून बघा नक्की आणि मला कमेंटमधून सांगा की तुम्हाला फरक पडला आहे की नाही पडला. ठीक आहे, धन्यवाद.